नमस्कार, Achiever medical counselling सेंटरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्याचा पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटाचा category wise government B M S कॉलेजचा काय कट ऑफ जाऊ शकतो ही माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की बघितला पाहिजे आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी नक्की शेअर केला पाहिजे, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा त्या ठिकाणी फायदा होईल. या व्हिडिओमध्ये मी जो काही तुम्हाला गव्हर्नमेंट बी एम एसचा एक्सपेक्टेड दोन हजार पंचवीससाठीचा जो काही कट ऑफ सांगणार आहे हा तिसऱ्या राऊंडपर्यंतचा सांगणार आहे. तिसऱ्या राऊंडपर्यंत किती तुमचा स्कोअर असेल तर महाराष्ट्र राज्यामधून पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटामधून त्या ठिकाणी तुम्हाला government B M S college भेटू शकतं. स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कट ऑफ सांगणार नाही आहे, कारण स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा जो काही कट ऑफ आहे हा त्या ठिकाणी राऊंडच्या एलिजिबिलिटीचे काही रूल्स आहे, स्ट्रे वॅकन्सी वनचे रूल्स आहे, स्ट्रे वॅकन्सी राऊंडचे राऊंड टूचे काही रूल्स आहे. त्याचप्रमाणे जर स्ट्रे वॅकन्सी राऊंड थ्री झाला तर त्याचे काही रूल्स आहे. या रूल्समुळे stray vacancy one, stray vacancy round two आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड थ्री हे जे काही स्ट्रे वॅकन्सी राऊंड होतात या राऊंडचा कट ऑफ त्या ठिकाणी कमी जात असतो. त्याचं रिझन म्हणजे त्या राऊंडचे असणारे रूल्स, त्या रूल्समुळे कट ऑफ कमी जातो. परंतु सेफ स्कोअर काय हे जर तुम्हाला सांगायचं झालं तर स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा मागच्या वर्षी गेलेला कट ऑफ आणि त्याच्यासोबत जर आपण दोन हजार पंचवीसचं कम्पॅरिझन केलं तर ते कुठेतरी चुकीचं ठरेल, तो सेफ स्कोअर तुमचा नसणार आहे. तर सेफ स्कोअर कोणता, तिसऱ्या राऊंडमध्ये जो काही मागच्या वर्षी कट ऑफ गेलेला आहे आणि त्यानुसार आपण दोन हजार पंचवीस आणि चोवीस या दोन्हीचं कम्पॅरिझन करून तिसऱ्या राऊंडचं जर आपण एक्सपेक्टेड कट ऑफ काढला तर तो कुठंतरी तुमचा सेफ स्कोअर असणार आहे. त्यामुळं या व्हिडिओमध्ये आपण गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजचा तिसऱ्या राऊंडपर्यंत काय कट ऑफ जाऊ शकतो, किती मार्क असेल तर शंभर टक्के गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेज तुम्हाला भेटेल, ही माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये जो काही मी तुम्हाला कट ऑफ सांगणार आहे, जर या स्कोअरपेक्षा तुमचा स्कोअर जास्त असेल तर शंभर टक्के तुमचं गव्हर्नमेंट बी एम एसचं स्वप्न पूर्ण होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. फर्स्ट कॅटेगरी आपण या ठिकाणी बघूया, ओपन कॅटेगरी. आता ओपन कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक हा एक लाख सत्तेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव पेक्षा काय असेल, कमी असेल आणि एक्सपेक्टेड जनरल एस एम एल जर आपण बघितला जर बारा हजार दोनशे एकोणचाळीस पेक्षा कमी असेल आणि चारशे चौतीस पेक्षा जास्त मार्क जर त्या ठिकाणी असेल तर असे ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी त्या ठिकाणी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला राऊंड थ्री पर्यंत शंभर टक्के लागणार आहे. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी आहे ओबीसी कॅटेगरी. आता ओबीसी कॅटेगरीच्या ज्याही विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक हा एक लाख चोपन्न हजार पाचशे बावन्न पर्यंत असेल आणि जनरल एस एम एल बारा हजार सातशे एकोणतीस पर्यंत असेल, त्याच्यानंतर आणि स्कोअर हा चारशे तीस पेक्षा जास्त असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला लागणार आहे. स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा जो काही कट ऑफ आहे या कट ऑफपेक्षा निश्चितच कमी येणार आहे, पण तो किती येऊ शकतो तो त्या ठिकाणी सांगणं ज्यावेळेस मॉपअप राऊंड संपेल किंवा आपण ज्याला तिसरा राऊंड असं म्हणतो, थर्ड राऊंड, तो ज्यावेळेस संपेल त्यावेळेस स्ट्रे वॅकन्सी साठीचा जो काही कट ऑफ आहे तो किती जाऊ शकतो हे आपण सांगू शकतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेस स्टे वॅकन्सी राऊंड वनचं सीट मॅट्रिक्स येईल त्यावेळेस सुद्धा आपण त्या ठिकाणी किती कट ऑफ त्या ठिकाणी यापेक्षा डाऊन जाऊ शकतो ही माहिती आपण त्यावेळेस सांगणारच आहोत. ओके, त्यामुळे विद्यार्थ्यांनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एस बी सी कॅटेगरी, जर तुमचा ऑल इंडिया रँक हा एक लाख एकोणसाठ हजार चारशे एक्क्याण्णवपेक्षा कमी असेल, जनरल एस एम एल तेरा हजार बहात्तर आणि चारशे सत्तावीसपेक्षा जर जास्त तुम्हाला मार्क असेल नीटमध्ये तर तुमचाही नंबर त्या ठिकाणी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला लागेल. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस कॅटेगरी एक लाख पंच्याण्णव हजार एकशे त्र्याण्णवपर्यंत त्या ठिकाणी जर तुमचा ऑल इंडिया रँक असेल, पंधरा हजार सहाशे अकरापर्यंत जर तुमचा त्या ठिकाणी जनरल एस एम एल असेल, म्हणजे सिरियल नंबर जी काही state merit list C T सेलकडून जाहीर झालेली आहे त्यामध्ये तुमचा जो काही सिरियल नंबर म्हणजे जनरल एस एम एल आहे. ओके, जर तुमचा पंधरा हजार सहाशे अकरापर्यंत एस एम एल असेल आणि चारशे आठपेक्षा जर जास्त मार्क असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी शंभर टक्के गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला लागतील. त्याच्यानंतर एस सी कॅटेगरी दोन लाख सत्तेचाळीस हजार नऊशे चौतीसपर्यंत ऑल इंडिया रँक एक सॉरी अठरा हजार नऊशे सत्त्याण्णवपर्यंत जर तुमचा त्या ठिकाणी जनरल एस एम एल असेल आणि तीनशे ब्याऐंशीपेक्षा जास्त मार्क असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला लागतील. S T category all India rank चार लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे नऊ, जनरल एस एम एल एकतीस हजार दोनशे नव्वद आणि स्कोअर दोनशे अठ्ठ्याण्णव. ओके, त्याच्यानंतर एन टी बी कॅटेगरी एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार सातशे शहाण्णवपर्यंत ऑल इंडिया रँक, चौदा हजार चारशे पंचावन्नच्या पेक्षा जर कमी तुमचा त्या ठिकाणी जनरल एस एम एल असेल आणि चारशे सतरापेक्षा जास्त स्कोअर असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजला लागतील. N T C category all India rank एक लाख पासष्ट हजार सातशे पंधरा, जनरल एस एम एल तेरा हजार चारशे पंच्याऐंशी आणि स्कोअर चारशे चोवीस. त्याच्यानंतर एन टी टी कॅटेगरी एक लाख सहासष्ट हजार चारशे एकोणसत्तरपेक्षा जर कमी तुमचा ऑल इंडिया रँक असेल, तेरा हजार पाचशे पन्नासपर्यंत जनरल एस एम एल आणि चारशे चोवीस जर तुम्हाला मार्क असेल तर तुमचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर व्हीजे कॅटेगरी, व्हीजे कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा एक लाख अडुसष्ट हजार तीनशे त्र्याऐंशीपेक्षा कमी असेल, तेरा हजार सहाशे नव्याण्णवपर्यंत जनरल एस एम एल आणि तुमचा जो काही स्कोअर आहे व्हीजे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा जर त्या ठिकाणी चारशे बावीस असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी बी एम एसला गव्हर्नमेंट बी एम एसला लागण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी कॉलेज वाईज सर्व कॅटेगरीचं कॉलेज वाईज त्या ठिकाणी कट ऑफ प्रेडिक्ट केलेला आहे दोन दोन हजार पंचवीसचा. तुमचा किती ऑल इंडिया रँक असेल आणि किती जनरल एस एम एल असेल आणि किती मार्क असेल तर कोणत्या कॉलेजला विद्यार्थी लागू शकतो कोणत्या कॅटेगरीसाठीचा, म्हणजेच कॅटेगरी वाईज आपण त्या ठिकाणी संपूर्ण बी एम एस म्हणजे एम बी बी एसपासून तर बी एच एम एसपर्यंत सर्व कोर्सेसची त्या ठिकाणी कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज त्या ठिकाणी एक्सपेक्टेड कट ऑफची लिस्ट बनवलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना ही लिस्ट पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांनी पाचशे रुपये एवढी फीस त्या ठिकाणी पे करायची आहे. फाईव्ह हंड्रेड एवढी फीस त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. या फीसमध्ये तुम्हाला कोणत्याही एका कोर्ससाठी त्या ठिकाणी लिस्ट भेटेल. जर तुम्हाला एम बी बी एससाठी पाहिजे असेल तर तुम्ही एम बी बी एससाठी घेऊ शकता किंवा बी एम एससाठी चॉईस फिलिंगसाठी जर ही लिस्ट पाहिजे असेल तर बी एम एससाठी घेऊ शकता.
फक्त यामध्ये तुम्हाला कोणत्याही एक कोर्ससाठी भेटेल. जर तुम्हाला एम बी बी एससाठी पाहिजे पाचशे पे करावं लागेल, M B B S B D S दोन्हीसाठी पाहिजे एक हजार पे करावं लागेल. आणि यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक कॉलेजचा तुमच्या कॅटेगरीचा किती कट ऑफ जाऊ शकतो, किती एस एम एलपर्यंत ते कॉलेज भेटू शकतं, किती ऑल इंडिया रँकपर्यंत आणि किती स्कोअरपर्यंत ते कॉलेज भेटू शकतं, ही डिटेल माहिती आपण त्या ठिकाणी त्या पी डी एफमध्ये टाकलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना हा पी डी एफ त्या ठिकाणी पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांनी पंच्याण्णव एकोणतीस एकोणतीस सत्तर सोळा या नंबरवर त्या ठिकाणी काय करायचं आहे, मेसेज किंवा कॉल करायचा आहे. पंच्याण्णव एकोणतीस एकोणतीस सत्तर सोळा या नंबरवर तुम्हाला त्या ठिकाणी कॉल किंवा मेसेज करायचा आहे. आणि ही लिस्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे की आम्हाला कॉलेज वाईज त्या ठिकाणी आमची ओपन कॅटेगरी आहे किंवा ओबीसी कॅटेगरी आहे, मला माझ्या कॅटेगरीसाठी ती एम बी बी एस कोर्ससाठी पाहिजे का बी एम एस कोर्ससाठी पाहिजे, ही माहिती सांगायची आहे. आणि तुमचं पेमेंट एस सी झाल्यानंतर तुम्हाला ती त्या त्या ठिकाणी लिस्ट नक्की भेट भेटणार आहे. ओके, तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.